नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
अशोक धोंडीबा बडवे यांचा मोटरसायकल अपघातात जागीच मृत्यू. अशोक धोंडीबा बडवे, वय वर्ष पासष्ट, राहणार डेक्कन मिलमागे दत्तनगर, गल्ली नंबर आठ, इचलकरंजी येथे काही कामानिमित्ताने ॲक्टिवा गाडीवरून इचलकरंजीहून कोल्हापूर रोडवरून जात असताना वैशाली गार्डन हॉटेलजवळ पाठीमागून हिरो स्प्लेंडरवरून तौफिक राजेसाहेब अक्कानी हा गाडी चालवणारा व त्याच्या पाठीमागे गाडीवर बसलेले आफताब रमजान हे दोघे कोल्हापूरकडे जात असताना अशोक बडवे यांच्या गाडीला पाठीमागून जोराची धडक दिल्याने अशोक बडवे यांचा जागीच मृत्यू झाला. हिरो स्प्लेंडरवर पाठीमागे बसलेले आयताब रमजान हे गंभीर जखमी झाले. या दोघांना आयजम रुग्णालयात दाखल केले असता अशोक बडवे यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर आफताब रमजान यांना प्रथम उपचार करून कोल्हापूर येथील सी पी आर हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. अशोक बडवे यांना पत्नी, दोन मुले, दोन मुली असा परिवार असून अशोक बडवे यांचा मन मिळाऊ स्वभाव असल्याने दत्तनगर भागात हळहळ व्यक्त होत आहे.